कुंभारगाव परिसरातून धक्कादायक बातमी समोर येत आहे. शेतकऱ्याच्या पुढ्यातच बिबट्याचा बकरीवर हल्ले केल्याची घटना घडली आहे. शिवारात जनावरांना चारण्यासाठी घेऊन गेलेला शेतकरी ज्या झाडाखाली सावलीत छोट्या बकरीला गहू खाऊ घालत बसला होता, त्या झाडावर भक्ष्याच्या शोधात दबा धरून बसलेल्या बिबट्याने अचानक खाली उडी घेऊन शेतकऱ्याच्या पुढ्यातच बकरीला पळवून नेल्याची थरारक घटना कुंभारगाव विभागातील जांभळवाडी परिसरात घडली आहे. जांभळवाडी येथील खाशाबा मोरे व अन्य काही शेतकरी नेहमीप्रमाणे गावाजवळच्या तलावाच्या परिसरात जनावरे चारण्यासाठी घेऊन गेले होते. दुपारी साडेतीन पावणे चारच्या सुमारास खाशाबा मोरे हे जवळच्या कडुलिंबाच्या झाडाखाली सावलीत विश्रांती घेत बसले असताना कळपातील एक छोटी बकरी त्यांच्याजवळ आली. मोरे यांनी सोबत आणलेले गहू तिला खाऊ घालत असतानाच त्या झाडावर भक्ष्याच्या शोधात दबा धरून बसलेल्या बिबट्याने अचानक खाली उडी घेऊन त्यांच्या पुढ्यातच बकरीला पळवून पळ काढला. अचानक घडलेल्या या प्रकाराने मोरे प्रचंड घाबरले. त्यांनी आरडाओरडा केल्याने आजूबाजूस असलेले शेतकरी तिकडे धावले. बरेच अंतर बिबट्याचा पाठलाग केल्यानंतर तोंडातील बकरीला तेथेच टाकून बिबट्या पळ काढला. या घटनेत बकरीचा मृत्यू झाला आहे. वन विभागाला कळवल्यानंतर वन कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी पंचनामा करून सुरक्षिततेच्या दृष्टीने ग्रामस्थांना काही सूचनाही केल्या आहेत. हा पंचनामा करताना पोलीस पाटील प्रवीण मोरे व शेतकरी उपस्थित होते. दरम्यान या घटनेने परिसरातील शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. वन विभागाने ताबडतोब या बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी येथील ग्रामस्थांनी केली आहे.